हॅलो मुलांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Savita Phawade Academyमध्ये. आजच्या मराठीच्या तासाला आपण व्याकरण विभाग पुढे कंटिन्यू करत आहोत. तर आजच्या मराठीच्या तासाला व्याकरण विभागामध्ये आपण शिकणार आहोत लिंग. तर चला व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. बैल, गाय, माकड, माकडीन, सुतार, सुतारीन, आई, वडील, आजोबा, आजी, लोहार, लोहारीन, विद्वान, विदुषी, मोर, लांडोर, राजा, राणी, तरुण, तरुणी किंवा तरुणी, तरुण, सावकार, सावकारीन, कुत्रा, कुत्री, राजकन्या, राजकुमार, गृहस्थ, गृहिणी, भाऊ, बहीण, शेतकरी, शेतकरीण, पुरुष, स्त्री, सिंह, सिंहीण, नोकर, मोलकरीण, वाघ, वाघीण. मुलांनो, ही सर्व उदाहरणं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की लिंग म्हणजे जसं की पुल्लिंग, स्त्रीलिंग. ओके, तर पुल्लिंग म्हणजे पुरुष जातीचा ज्या शब्दामध्ये बोध होतो त्याच्यामध्ये व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा ठिकाण. नामाची व्याख्या माहिती आहे ना आपल्याला, जसे की ज्या शब्दाने व्यक्ती, वस्तू, ठिकाण, प्राणी या सर्वांचा बोध होतो तो शब्द म्हणजे नाम. म्हणजेच ते नाम पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे याचा बोध होतो तो शब्द म्हणजे लिंग. जसं की पुल्लिंग आणि स्त्रीलिंग असे दोन प्रकारचे लिंग आहेत आणि तिसरं नपुसकलिंग म्हणजे जे की निर्जीव वस्तू असतात त्याच्यासाठी. ओके, तर चला, बैल हे पुल्लिंग आहे, गाय स्त्रीलिंग आहे, माकड पुल्लिंग, माकडीन स्त्रीलिंग. ओके, म्हणजे स्त्री जातीचा बोध होतो, जसे की आई, माकडीन, सुतारीन, आजी, राणी याने स्त्रीलिंगचा बोध होतो. ओके, म्हणजे हे विरुद्ध असतात, पुल्लिंगच्या विरुद्ध स्त्रीलिंग. म्हणजेच बैल त्याचं लिंग बदलल्यानंतर काय होणार? गाय. माकड माकडीन, सुतार सुतारीन, आई वडील, आजोबा आजी, लोहार लोहारीन, विद्वान विदुषी, मोर लांडोर, राजा राणी, तरुणी तरुण, सावकार सावकारीन, कुत्रा कुत्री, राजकन्या राजकुमार, गृहस्थ गृहिणी, भाऊ बहीण, शेतकरी शेतकरीन, पुरुष स्त्री, सिंह सिंहीन, नोकर मोलकरीण, वाघ वाघीण. मुलांनो, हा जो तक्ता आहे, जी ही उदाहरणं आहेत ती तुम्ही तीन वेळा लिहायची आहेत आणि सकाळ संध्याकाळ वाचायची आहेत. म्हणजे व्याकरण विभागामध्ये लिंग बदलून लिहा हा प्रश्न तुमच्या मराठीच्या शिक्षकांनी दिल्यानंतर तुम्हाला सहज सोडवता येईल आणि पैकीच्या पैकी गुण तुम्हाला मिळतील. तर मुलांनो, पुढच्या मराठीच्या तासाला आपण व्याकरण विभागामध्ये वचन शिकणार आहोत. आतापर्यंत आपण व्याकरण विभागामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि आज लिंग शिकलो आहोत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही savitaphawadeacademy जाऊन व्या समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. काही समजलं नसेल तर तुम्ही ते पुन्हा पाहू शकता. तर चला मुलांनो, भेटूयात पुढच्या मराठीच्या तासाला. वचन म्हणजे काय त्याबद्दल जाणून घेण्यासाठी तोपर्यंत अभ्यास करा, सोबत खूप सारं खेळा. Thank you.